हे आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्याचप्रमाणे एक निर्भीड असे पत्रकार, चारित्र्यवान पत्रकार नयनजी मोंढे सर यांना नुकताच पत्रकारित म्हणजे त्यांची नुकतीच एक महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांची पुणे या ठिकाणी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आदरणीय नयनजी मोंढे यांची विदर्भ प्रदेशच्या अध्यक्षस्थानी त्यांची निवड झाली. तसेच दुसरी अजून आनंदाची गोष्ट अशी की नागपूर या ठिकाणी तिथला वंदना संघ, लॉर्ड बुद्धा टीव्ही आणि अजून एक संघ आहे, यांच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकारिता हा पुरस्कार आदरणीय नयनजी मोंढे यांना मिळाला आहे. त्याबद्दल मी त्यांचं भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय आणि त्यांचा यथोचित सत्कार म्हणजे स्वागत करण्यासाठी मी त्यांना इथे आमंत्रित करतो आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत करण्याकरता मी पूज्य भंतेजी अमोल बोधीजी व शील कीर्तीजी यांना विनंती करतो की नयनजी मोंढे यांना जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकारिता पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
बसा सर्वांनी.
2 मिनिटं थांबा, फोटो घेऊ.
एकच मिनिट.
आले का?
घ्या, घ्या.
फोटो ले.
फोटो, फोटो. हो, व्हिडिओ चालू.
जाओ, तुम जाओ.
अरुण भाऊ, लपे तुम्ही इकडे. तुम्ही माहिती.
आता काय? महिला संघातर्फे पाहिजे ना.
आणि जी पत्रकारितेमध्ये त्यांनी जे जगभरात ओळख निर्माण केली आणि त्यांच्या नावाने अत्यंत धार्मिक वृत्तीचे चारित्र्यवान असे पत्रकार, कारण आजकाल चारित्र्यवान पत्रकार फार म्हणजे ब्लॅकमेलवाले जास्त मिळतात, म्हणजे पाहतो आपण, पण धार्मिक वृत्तीने वागणारे सत्शील असे नयनजी मोंढे सर यांना जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचं भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं पुन्हा त्रिवार त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण थोडक्यात दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करा.
बरं आहे ना?
संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर, तसेच बहुजनांच्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आदरणीय भंते यांना पंचांग प्रणाम करतो आणि इथे उपस्थित असलेला भारतीय बौद्ध महासभेचे सर्व शिलेदार यांना माझा सप्रेम जय भीम. आज आपण जो सत्कार केला तो खरोखरच, आणि मी एक स्पष्ट करू इच्छितो की जो मूकनायक मला पुरस्कार मिळाला होता तो 2000 मध्ये मिळाला होता. दीक्षाभूमी येथे राज्यस्तरीय मूकनायक पुरस्कार मिळाला होता. मग त्याच धर्तीवर आपल्या अमरावती शहरातही आपण पुरस्कार व्हावा, कारण महाराष्ट्रभर मूकनायकचे सोहळे चालतात 31 जानेवारी रोजी. अकोल्याला होतं, वाशिमला होतं, पुण्याला होतं, म्हणजे पूर्ण शहरात होत होते, जिल्हा महाराष्ट्रात, पण आपल्या अमरावतीत होत नव्हते. मग मी बरेचदा प्रयत्न केले, छोटे छोटे कार्यक्रम घेत गेलो. मागील वर्षी एक आपण संबोधीवर एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता तो आणि काल एक आपला सोहळा, मूकनायकाचा सोहळा, सर्वच वृत्तपत्राचे पत्रकार आणि सर्वच जाती समूहाचे पत्रकार घेऊन आपण तो सोहळा साजरा करतो आणि त्या सोहळ्याला आपल्याला यशही मिळालेलं आहे. कारण आपण बौद्धिक जे लोकांना पाहिजे, डोक्याला खाद्य, ते खाद्य देण्याचा प्रयत्न करतो. काल ज्ञानेश महारावांचं अतिशय चांगलं व्याख्यान झालं. त्याचप्रमाणे ज्या वृत्तपत्रात मी काम करतो, आदरणीय दिलीप भाऊ एडतकर यांच्या दैनिक विदर्भ मतदारमध्ये त्यांचंही छान असं म्हणजे त्यांचंही एक व्याख्यान झालं. त्याचप्रमाणे राहुल गडपाल सर होते, त्यांनी सुद्धा सकाळ समूहाचे ते वृत्तसंपादक आहेत. असे चांगले तोलामोलाचे आणि म्हणजे जे खरोखरच त्या वृत्तपत्र क्षेत्रात त्यांचं जे नावलौकिक आहे अशांनाच आम्ही बोलावून सर्व पत्रकारांच्या माध्यमातून तो सोहळा यशस्वी केला. आणि तो सोहळा आपण जर तिथे उपस्थित नसता झाला तर तो सोहळा यशस्वी झाला नव्हता. मालतीताई आल्या होत्या आणि काही महिला आपल्या भारतीय बौद्ध ताई सुद्धा होत्या. तर खरोखरच आम्हाला अपेक्षित होतं की आपला तर समाज आलाच पाहिजे, कारण पण बाकीचे OBC पण आला पाहिजे. पण खेदाची बाब आहे की केवळ तिथे 90% आपला समाज होता आणि असं वाटलं होतं की तिथे जागा मिळणार नाही, कारण बरेचदा बाकीचे जे आम्ही सारे वगैरे त्यांचे जे व्याख्यान होतात तर ते सभागृह हाऊसफुल होऊन जातात. आपल्याला जरी निमंत्रण नसते तरी आपण ऐकायला जातो. आम्ही तर निमंत्रण दिलं, त्यांनी सरांनाच बोलावलं, पण मात्र ते त्या ठिकाणी उपस्थित झाले नाही. पण असो, तरी सुद्धा आपला समाज जो पाठीशी उभा आहे ठामपणे, त्याच्यामुळे तो कार्यक्रम आपला यशस्वी झाला आणि आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. म्हणजे कार्यक्रम हाऊसफुल गेला, तो सभागृह भरलं. सर्वांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, नमस्कार.
त्या ठिकाणी सहभागी व्हावं लागलं म्हणून आम्हाला तिथे त्या कार्यक्रमाला येता नाही आलं, कारण म्हणजे एक मनामध्ये खूप खंत आहे, कारण असे सोहळे हे फार कमी ऐकायला मिळतात. ठीक आहे, यानंतर मी आदरणीय भालेराव.